या संदर्भात थेट जाणार आहोत, आमचे प्रतिनिधी Sandeep Deshpande बोलतायत.
घेतल्यात. पहिली प्रतिक्रिया.
महाराष्ट्राच्या सर्व मराठी माणसांच्या दबावासमोर सरकारला झुकावं लागलं. मला असं वाटतं हा महाराष्ट्रातल्या सर्व मराठी माणसांचा विजय आहे.
पण एकूणच आपण बघतोय की तुम्ही मोर्चाची जोरदार तयारी केली होती आणि कुठतरी या मोर्चाच्या माध्यमातून मराठी माणसाचं जनमत मोठ्या संख्येने तुमच्या बाजूला उभं राहील आणि अर्थात तुमच्या बाजूला उभं राहिलेलं जनमत हे सरकारच्या विरोधात जाणार होतं. ह्यामुळं सरकारला हे खरोखर सरकारने हा निर्णय मागे घेतला की सरकारची पॉलिटिकल मूव्ह म्हणता येईल याला?
नाही, मला असं वाटतं सरकार मराठी माणसाच्या एकजुटीपुढे झुकलं हे जास्ती म्हणणं संयुक्तिक ठरेल. पॉलिटिकल ठीक आहे, त्या गोष्टी होत राहतात, पण मराठी माणसांनी ज्या पद्धतीने प्रतिसाद दिला, सन्मान्य राजसाहेबांनी जे आवाहन केलं की कुठलाही झेंडा नाही, फक्त मराठीचा अजेंडा, मला असं वाटतं त्याला जो जबरदस्त असा प्रतिसाद महाराष्ट्रातनं मिळाला ते सरकारने बघितला आणि त्यामुळे राजसाहेबांनी जी कणखर भूमिका घेतली त्या भूमिकेमुळे हा विजय झालेला आहे.
निर्णय हे दोन निर्णय जे आहेत मागे घेण्यात आलेले आहे, शासन निर्णय जे होते, मात्र पुन्हा एकदा नव्याने एका समितीची स्थापना करण्यात आली आहे डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वामध्ये.
मला असं वाटतं नरेंद्र जाधव साहेब हे महाराष्ट्रातले अतिशय एक उच्च विभूषित असे व्यक्ती आहेत आणि ते योग्य तो निर्णय घेतील याची मला 100% खात्री आहे.
तुम्ही 5 तारखेला आता मोर्चाची हाक दिली होती, मोर्चाचं स्वरूप कसं राहील आता, म्हणजे या सगळ्या संदर्भात काही निर्णय झालाय का? आणि उद्धव ठाकरे यांनी काही वेळापूर्वी त्यांच्या कार्यकर्त्यांना संबोधित करताना असं सांगितलं की सरकार जर आपल्या मोर्चापुढे झुकून निर्णय मागे घेत असेल तर ह्या मोर्चाच्या जागी आम्ही आता विजयी मोर्चा काढू.
मला असं वाटतं याचा निर्णय सन्मान्य राजसाहेब ठाकरे घेतील.
आज जल्लोष तुमच्या माध्यमातून करण्यात येणार आहे का? कशा पद्धतीचा जल्लोष?
निश्चित आमचे आता शाखेतले सगळेजण जमतायत आणि ते निश्चितपणे शाखेत जल्लोष करतील.
तर आपण बघतोय आता जल्लोष या ठिकाणी केला जाणार आहे मनसेकडनं आणि मनसेनी सरकारच्या घेतलेल्या निर्णयाचं स्वागत केलंय. कॅमेरा पर्सन अरविंद मोरेसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.